नमस्कार, allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. बऱ्याच वर्षापासून कोकणामध्ये प्रलंबित असलेला मुंबई goa mahamarg याची सद्य परिस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी आज आपण निघालेलो आहोत खेड ते रत्नागिरी या प्रवासामध्ये. तर चला आपण पाहूया. खेडवरून भरण्या नाक्यात आल्यानंतर लगेचच जगबुडी नदीचा पूल ओलांडल्यानंतर आता आपण पाहतोय भोस्ते घाटाची सुरुवात झालेली आहे. इथेच आम्हाला जवळच असणारं खेडचं रेल्वे स्टेशन आहे आणि इथूनच आता खऱ्या अर्थाने भोस्ते घाटाची सुरुवात होते. पाहतोय आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणचा road हा झालेला आहे. दोन्ही लेन पूर्ण पद्धतीने झालेले आहेत. भोस्ते घाटातला हा जो चढ आहे ना, हा खऱ्या अर्थाने चॅलेंज होता. संपूर्ण या महामार्गातील हा एक चॅलेंज होतं, पण इतक्या सफाईदार पद्धतीने हा चढ पार केलेला आहे. खरोखर हा घाट होता की काय असं कळत नाही. पोचता पोचता आम्ही सहज वरती येऊन पोचलो तिथे. परंतु असं असले तरी हे सगळ्यात एक अवघड वळण आहे आपण पाहतोय तिथे. वरून येणाऱ्या चिपळूणकडून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या यांना ब्रेक फेल वगैरे जर झालं ना तर इथे सहज जाऊन टक्कर लागते, आदळतात आणि कित्येक अपघात आजही होत आहेत. म्हणजे सुसाट road झाल्यामुळे कदाचित वाहन चालकांना सुद्धा नियंत्रण राहत नाहीये, त्याच्यामुळे हे अधूनमधून अपघात होतच राहतात. परंतु आता आपण पाहतोय दोन्ही बाजूला असणाऱ्या गावांमध्ये जाण्यासाठी पर्याय म्हणून लोखंडी पद्धतीचे ब्रिज हे रस्त्याच्या वरून टाकलेले बघायला मिळत आहेत. आणि खरोखर हा प्रवास म्हणजे घाटमाथ्यावरून प्रवास करत असल्याचा भास या ठिकाणी कोकणवासियांना बघायला मिळेल. कुठे आला होता आपण? खेड लोटे MIDCच्या परिसरामध्ये एक लाईनचं तर आता बांधकाम पूर्ण झालेलं आहे, दुसरा लाईन सुद्धा प्रगतीपथावरती आहे. म्हणजे महिनाभरामध्ये हा मार्ग मोकळा होईल अशा पद्धतीचे चिन्ह दिसत आहेत.
उड्डाणपुलाचा एक भाग होता. तदनंतर बघायला गेलो तर आता पूर्ण road हा चौपदरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. लोटे MIDCचा हा परिसर, या ठिकाणी चौपदरीकरणाचं काम 100% पूर्ण झालेलं आपल्याला बघायला मिळतोय. डिवायडर, त्याच्यामध्ये लावलेली झाडे, इथे कुठले काम बाकी नाही आहे. लोटे MIDC परिसरानंतर आता हा परशुराम घाटाला आता सुरुवात होते बघायला मिळते. या ठिकाणी सुद्धा काम पूर्णावस्थेत गेलेले आहे. खूप अवघड वळणाचा असणारा घाट
नेहमी चर्चेत असतो.
या आणि नेहमी चर्चेत जो असतो त्याचे काही मुद्दे आता आपल्याला बघायला मिळतीलच, पण सध्या तरी परिस्थितीत अत्यंत सुंदर पद्धतीचा हा रस्ता बघायला मिळतोय. बराचसा चढ उतार हे सगळे कमी करून चांगल्या पद्धतीचं डिझाईन आहे. या ठिकाणी परशुराम मंदिर आणि पाहताय समोरचा नजारा, अत्यंत सुंदर पद्धतीने इंटरनॅशनल लेवल पद्धतीचा हा रस्ता आता आपल्याला बघायला मिळतोय. खूपच सुंदर. या ठिकाणून चिपळूण पार करत असताना खूपच खडतर प्रवास व्हायचा, पण आता तसं काहीच वाटत नाही. आणि हाच तो बहुचर्चित असा परशुराम घाट, कित्येक वेळा बांधतोय, कित्येक वेळा तुटतोय, पडतोय. आजही म्हणावा तसा पूर्णावस्थेत नाही, परंतु चांगल्या पद्धतीची रहदारी आता काही वेळात चालू शकेल अशी आता परिस्थिती आलेली आहे. बघतोय या ठिकाणी कठडा तुटला होता. कुठल्या वेळेला वाहतूक इथली बंद होईल एका साईडची हे सांगू शकत नाही, परंतु आज मितीला तरी प्रवाशांसाठी सुखकर म्हणावं लागेल. इतक्या इतक्या पद्धतीचा मार्ग तयार झालेला आहे. अत्यंत खडतर काम होतं हे. कोकणी विभागातला असा हा जो खडतर मार्ग म्हणतात ते आजही आपण बघतो. हे काम चालू आहे, ड्रिलिंगचं काम चालू आहे. स्टेप बाय स्टेप डोंगर तोडणं ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्या कामाला निश्चितच वेळ लागणार होता, कारण याची हाईट जर पाहिलीत ना तरी प्रमाणापेक्षा जास्त आहे, खाली खोल दरी असल्यामुळे. पण आज प्रवास करत असताना एक जाणवलं की हा घाट आहे असं आता वाटत नाही. हाच तो पावसाळ्यामध्ये तुटलेला घाट की ज्याच्यामुळे आज रस्ता पूर्णपणे बंद आहे.
थोडासा अंतर तो बंद ठेवून आता पुन्हा दुतर्फा रस्ते चालू आहेत. याचा अर्थ काम चांगल्यापैकी झालेलं आपल्याला म्हणावं लागेल. इथं परशुराम घाट आता उतरतोय आपण. साईड वॉलचं सुद्धा काम बऱ्यापैकी झालेलं आहे. काही वर्षापूर्वी अशा वेगामध्ये चाललेली वाहनं या घाटातून आम्ही कधीच पाहिली नव्हती. आज इतका सुंदर एक्सप्रेस वे म्हणावं लागेल असा मार्ग आपल्याला मुंबई goa hiway. सवतसडा धबधबा. मंडळी, या ठिकाण goa 353 kilometre आणि चिपळूण आता हा 5 किलोमीटरवरती आता आलेला आहे. तर आपण चिपळूण सिटीमध्ये काही मिनिटातच आता प्रवेश करू. तुम्हाला कल्पना असेल, काही वेळापूर्वी चिपळूणमध्ये ओव्हरब्रिज तो पडला होता. आज त्याची कंडिशन काय ते बघूया. तत्पूर्वी हा सुद्धा गुहागर बायपासकडे जाण्यासाठी जिथून एंट्री होते तो हा उड्डाणपुलाचं काम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
फरशीजवळ
फरशीजवळ आता आपण आलेलो आहोत. खूपच सुंदर. म्हणजे खेड ते चिपळूण अंतर हे आता 20-25 मिनिटाचं झालेलं आहे. म्हणजे हे 1 तासा कंपल्सरी लागत होता, बरोबर अर्धा वेळ आता आपला वाचलेला आहे म्हणायला काही हरकत नाही. अजून कनेक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने झाली तर अजून एक 5-7 मिनिटाचा फरक पडेल एवढं नक्की. या ठिकाणी शहरामध्ये एंट्री करतोय, पण तत्पूर्वी इथे बघतोय आपण रस्त्याच्या दुतर्फा विजेची सुद्धा सोय या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे रात्रीचं सुद्धा दृश्य खूपच सुंदर बघायला मिळेल. ह्या परिसरातील तर काम आता जवळपास 100% पूर्ण म्हणावं लागेल. kokan रेल्वे च्या या चिपळूण स्टेशनच्या जवळच आपण आहोत आणि या ठिकाणी खालून kokan रेल्वे आताचा मार्ग आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे काम झिरो म्हणावं लागेल. आता आपण बघताय जुनाच road आहे ज्याच्यावरून आता आपण प्रवास करतोय. ह्या थोड्या काही चॅलेंजिंग गोष्टी असतात. वातावरण, इथली परिस्थिती, या सगळ्या चॅलेंजिंग बाबी या सगळ्या बघूनच आणि ते आव्हान पेलत हा mumbai goa mahamarg सजलेला बघायला मिळेल. तेवढंच काम बाकी होतं. इथून पुढे पुन्हा आपला दुतर्फा road आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळतोय.
इथून रत्नागिरी ही 89 किलोमीटर आहे. वाशिष्ठी नदीच्या पुलावरती आलेलो आहोत. म्हणजे पावसाळ्यामध्ये या पुलावरती सुद्धा पाणी लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि पुराच्या चक्रव्यूहात सापडलेले चिपळूण यातून मात्र हा मुंबई goa hiwayचा हा पूल हा आता मोकळा श्वास घेतोय उंची वाढवल्यामुळे. आणि हा चौपदरीकरणाचाच मार्ग असल्यामुळे इथून सुद्धा वाहतूक चांगल्या पद्धतीने आता बघायला मिळते. हेच ते नदीचं विहंगम दृश्य. साईड भिंतीमुळे आपल्याला बघता येत नाही, परंतु आता आपण वाशिष्ठी नदीवरून प्रवास करतोय. जरा सुद्धा कल्पना येत नाही की खाली नदीचं पात्र आहे ते. आणि अशा पद्धतीने आता आपण चिपळूण सिटीमध्ये आता एंटर करतोय. थोडंसं इथे सिटीतलं काम आपल्याला नक्कीच रखडलेलं बघायला मिळेल. कारण इथून कशा पद्धतीचं कामकाज करायचं आहे हे निश्चित झालेलं आहे. आता आपल्याला काही पिलर उभं राहिलेले बघायला मिळतात आणि आपल्या कॅमेऱ्यातून आता तुम्हाला बघायला मिळेल हे जे बांधकाम आहे ना, इथेच हा पिलर पडला होता की ज्याच्यामुळे या अपघातामुळे फार एक धोका तयार झाला होता आणि याचं काम पुन्हा आता नव्याने सुरू झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आता आपण चिपळूण शहरामध्ये आलेलो आहोत. इथे hiwayचा कुठेही या अर्धवट पुलांशिवाय काही लवलेश दिसत नाही, परंतु हे काम सुद्धा चांगल्या टप्प्यात आलेले बघायला मिळते. मला वाटतं संपूर्ण चिपळूण शहरामध्ये ही परिस्थिती असेल. मला वाटतं हा पूर्णपणे ओव्हरब्रिज च्या माध्यमातून हे सगळं काम होत असल्यामुळे आणि खालून सिटीतली सगळी वाहतूक राहणार आहे. अर्थातच हे असं अपूर्ण जर दिसत असेल तर या अशा कामाला पूर्णत्व जायला वेळ लागणार नाही. बहादूर शेख नाक्यावरून प्रवास करत असताना हे पिलरच्या वरती चाललेलं बांधकाम म्हणजे अजून पुढची स्टेप या ठिकाणी आता चाललेली आपल्याला बघायला मिळते. हा एकंदरीत प्रवास येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत ही गोष्ट कंप्लीट झालेली असेल असं आजच्या या परिस्थितीवरून लक्षात येते. दुर्दैवाने mumbai goa hiwayला दिसत असलेली परिस्थितीत लागलेला वेळ याचा कुठेही अजून काय ताळमेळ जुळत नाही, ही सुद्धा एक शोकांतिका आहे. बघूया, पण या वेळेला थोडंसं वेगळी पद्धतीची development आपल्याला बघायला मिळते. हे चिपळूणचं नवीन हे बसस्थानक हे कामकाज चालू असल्यामुळे जिकडे तिकडे अडथळे निर्माण झालेले आहेत.
चिपळूण शहर सोडल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सुखद धक्का बसतोय तो म्हणजे पुन्हा चौपदरीकरणाचं काम, त्याच पद्धतीने सिटीमध्ये जाण्यासाठी साईड लेन ह्या पूर्ण झालेल्या बघायला मिळतात. एकंदरीत चांगल्या सुस्थितीतला असा रस्ता पुन्हा एकदा सुरू झालेला आहे आणि माझ्या मते सावर्डेपर्यंतचा प्रवास हा असाच सुंदर पद्धतीने होणार. पाहूयात आपण. चिपळूण शहर सोडून अखेर आम्ही मजल दर मजल करत निघालो या सुंदर hiway वरून. जबरदस्त अशा वेग घेतला आमच्या गाडीने आणि आता आपण आहोत सावर्डेच्या नजीकच असणाऱ्या घाटामध्ये. काही वाटत नाही ते घाट आहे की कसं काय, इतका सपाट रस्ता असा वाटतोय ना की कुठल्याही वेळेला लगेच स्टेशन येईल अशा पद्धतीचं. खूपच कमी वेळामध्ये आता आपल्याला दूरदूरवरती पोचता येते अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी तरी या मुंबई goa hiwayची आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कोकणातील शिक्षण संस्थेतलं माहेरघर म्हणजे सह्याद्री शिक्षण संस्था अशी ज्या ठिकाणी जिचा प्रधान कार्यालय आहे ते सावर्डे या ठिकाणी आता आपण पोचलेलो आहोत. पाहताय आपण अत्यंत विस्तृत असा रस्ता. उंच असा उड्डाण पुलावरून तो आपण आता प्रवास करतोय आणि गजबजलेलं असणारं हे चिपळूण शहराजवळचं असं एक ठिकाण, शिक्षण जवळच असलेला डेरवणचं हॉस्पिटल याच्यामुळे नेहमीच वर्दळीचं राहिलेलं आपल्याला बघायला मिळतो. आणि या ठिकाणी सुद्धा या मुंबई goa hiwayचं काम 100% पूर्ण झालेलं आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामुळे हा अगदी मुंबईत वावरत असल्यासारखा इथला भास होतो. इथला पब्लिक ज्या पद्धतीने साईडला उभा राहतोय ना, हे सगळं पाहिल्यानंतर आपण मुंबईतमध्ये आहोत की काय, सिमेंटच्या रोडवरून आपली गाडी प्रवास करते की काय, परंतु हे दृश्य मात्र अतिशय ग्रामीण भागातलं आहे, हे मात्र म्हणावं लागेल. मंडळी, खरोखर सुंदर आणि सुस्थितीत चाललेला हा प्रवास आज आपण पाहतोय आणि आजची ही सगळी दृश्य पाहिल्यानंतर खरोखर कोकणवासियांच्या मनाला सुखद धक्का लागेल, मनाला खूपच समाधान वाटेल. कारण अशा पद्धतीचं इतकं सुंदर आणि स्पष्ट चित्र आजपर्यंत या मुंबई goa hiwayचं दिसत नव्हतं, ते आता आपल्याला बघायला मिळते. सावर्डेच्या पुढे गेल्यानंतर सुद्धा हा प्रवास असाच आपल्याला बघायला मिळतो. इतक्या सुंदर पद्धतीची रचनात्मक mahamarg हा तयार झालेला आहे. थोडासा अजून कुठे काय शिल्लक राहतोय की काय हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेमध्येच बघायला मिळेल, तर बघूया आपण. तर सध्या स्थितीला आपण संगमेश्वर आणि सावर्डेच्या मध्ये आहोत की जिथे काही काही ठिकाणी थोडासा आपल्याला दुसऱ्या लेनचं काम अपूर्ण जरी दिसत असले तरी ते कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे बऱ्यापैकी. म्हणजे आम्हाला कोकणवासियांना इतका वीट आला आहे ना की कोणीकडनं एक लेन का होईना पण ते चालू होऊ द्या. आणि इथे मात्र ते चालू झालेले दिसते. काही ठिकाणी दोन लेन तर आहेतच, परंतु एक लेन आता इथे कंपल्सरी दिसते.
काहीच ऐकलं तर मग मतदानाची हे होणार
म्हणजे ही सुद्धा आमच्यासाठी समाधानाची बाब आहे.
त्याच्यात दळवी ऐकणार नाही, जेटी पण ऐकणार.
सद्यस्थितीला दुसऱ्या बाजूचं काम चालू झालेलं आहे बघा, बघायला मिळते. म्हणजे याचा अर्थ काय, महिनाभरानंतर ही वाहतूक या बाजूने सुद्धा चालू होईल असं म्हणायला काय हरकत नाही.
जेटीन माघार घेत आपला या दळवीन माघार घेतला. तिथं मार्ग सुखकर होईल. ते ती स्थापना कुठे हलवलेली आहे?
हे ठिकाण कोणतं? तर मंडळी, संगमेश्वर रेल्वे स्टेशनच्या नजीक आपण आलेलो आहोत आणि या रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर, अर्थातच इथले काय चॅलेंज आहे काय कल्पना नाही, परंतु इथलं काम मात्र आता आता स्टार्ट झालेलं बघायला मिळतंय.
फेरी घेतलेली वरती जरा काय काय शेजारी असं
कुठलीही लेन अजिबात इथे कंप्लीट दिसत नाही, झिरो काम आपल्या दृष्टीने इथे म्हणावं लागेल. परंतु इन प्रोग्रेसमध्ये असल्यामुळे लवकरच हे सुद्धा मार्गी लागेल. परंतु इतर ठिकाणच्या दृष्टीने इथे कुठलंही काम नाही.
पण झाले असं तर काय
ते थोडासा पॅसेज सोडला तर पुन्हा एकदा चौपदरीकरण पूर्ण झालेलं आपल्याला बघायला मिळेल.
तिथं काही जास्त हे करत नाही. बऱ्यापैकी ग्रामपंचायतीला 10 वर्ष पाठी गेलेलं तिला वरती आणलंय.
कोकणातील अजून एक हे रेल्वे स्टेशन ज्याचं नाव आहे संगमेश्वर road.
कधी ही ग्रामपंचायत इमारत मंजुरी पण नसती झाली.
mumbai goa hiway ला लागूनच असल्यामुळे हे सुद्धा एक वर्दळीचं ठिकाण म्हटलं जातं.
त्याचं बक्षीसपत्र कधी येलेलं आहे ते
आता आपण संगमेश्वर शहरामध्ये प्रवेश करतोय.
संगमेश्वर सोनवी कोल
मंडळी, अत्यंत विस्ताराच्या दृष्टीने खूपच कमी जागा असल्यामुळे हे फार मोठं चॅलेंज आहे.
ना तो आला. आम्ही पण म्हणायला लागले काय काय ग्रामसेवक बोलू शकत नाही एवढं तो परफेक्ट पद्धतशीर.
मुळातच इथं सिटी वसण्यासारखी जागाच नाही, त्याच्यामुळे इथे उड्डाणपुलाच्या द्वारे हे आता आपण बघतोय आपला हा mumbai goa hiway जाणार आहे आणि त्याचं काम चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावरती आहे.
त्याला ट्रेनिंगला गेलेला ना तो, त्याच्या ट्रेनिंगच्या तो सुद्धा सांगत होता
परंतु सध्या जुन्याच रोडने आपण चाललोय. आता उड्डाणपूल संपल्यानंतर पुन्हा एकदा हा hiway चालू झालेला आहे. आपण बघतो एक लेन चालू आहे, दुसऱ्या लेनचं काम कॉन्क्रिटीकरण झालेलं आपल्याला बघायला मिळतंय.
महिनाभर मला वाटतं हा road ओपन व्हायला लागेल.
आणि आजपर्यंत कोकणवासियांच्या मनामध्ये असलेला हाच तो सगळ्यात मोठा शिल्लक राहिलेला भाग होता, संगमेश्वर ते रत्नागिरी, की ज्याच्या वरतून आता आपण प्रवास करतोय.
तर तुम्ही आहात म्हणून आम्ही
परंतु जसा आपल्याला वाटत होता तेवढा तो आता तसा राहिलेला नाही आहे, हे सुद्धा आत्ताच्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल. एक लेन सध्या पूर्ण झालेली आहे या मार्गातली आणि दुसऱ्या लेनचं काम आता बघा आपण लेवलिंग झालेली आहे, एक महिना दीड महिन्यातला आहे. काही ठिकाणी अशा दरड खोदायला लागल्यामुळे हे काम अजून झिरो अवस्थेत म्हणूया. कुरधुंडा या जवळ आता आपण आलेलो आहोत. निश्चितच या ठिकाणी फार मोठं चॅलेंज आहे. काम थोड्याशा जागेमध्ये झालेलंच नाही आहे, नुकतीच
धबधबा ह्याच एरियात आहे का? कुरधुंडा धबधबा असं काहीतरी.
नाही नाही, कुरधुंडा नाही, ते शिकायचं
सुरुवात चाललेली आहे. आता इथे बघतोय
दाखवतो तुला.
चिपळूणच्या त्या घाटा पद्धतीने इथे सुद्धा भरपूर खोदाई चालू आहे आणि फार सावकाश जावं लागतंय.
नवीन जिल्हा होतो.
जुन्याच महामार्गाचा आधार घेत आता मी निघालेलो आहोत.
इथून देवरुख 18 किलोमीटर आहे.
आपण आता संगमेश्वर तालुक्यातील परचुरी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
उसगाव मार्गे.
सद्यस्थितीला इथे आपण पाहतोय तर महामार्गाची अवस्था खरोखर बिकट आहे.
आपण
आजच्या घडीला जर इथे परिस्थिती अशी तिथे असेल तर या कोकणच्या चाकरमान्यांना गणपतीच्या अशा सणासुदीच्या वेळेला पडलेला प्रश्न कसा असेल हे सुद्धा माझ्या मनात एक शंका आलेली आहे. खरोखर खूपच काम बाकी आहे या ठिकाणी. म्हणजे थोडा थोडा टप्पा म्हणावा लागेल. इथे थोडा वेळा लगेच आता आपण बघतोय पुन्हा एकदा काम चांगल्या पद्धतीने झालं आहे. या ठिकाणी लगेच आता दोन्ही बाजूचं दुतर्फा काम चालू झालेलं आहे.
संगमेश्वर मधील बाव नदी परिसर.
निसर्गाचं प्राकृतिक दृश्य आणि तेही कोकणात पाहायचं असेल ना तर खरोखर आता बघा ना, थोडासा अडथळ्यांची चर्चा करतोय म्हणून, नाहीतर येणाऱ्या पर्यटकांचं सहज लक्ष या रस्त्यापेक्षा निसर्गाकडेच जाईल अशा पद्धतीचं एक सुंदर दृश्य या रस्त्यावरून आपल्याला बघायला मिळते. निसर्गाच्या सोबत बाजूला वाहणारी नदी हे एक आकर्षणाचा भाग आहे या महामार्गावरून जात असताना. संगमेश्वरातून निघाल्यानंतर रत्नागिरीकडे पोचत असताना वारंवार अशा पद्धतीचं चित्र आपल्याला बघायला मिळते. बऱ्याच ठिकाणी एका लेनचं काम पूर्ण झाले, मात्र दुसरे लेन ही प्रगतीपथावरती आहे. खरोखर एवढं जरी असलं तरी आजही युद्ध पातळीवरती काम चालू आहे. येणाऱ्या वेळेमध्ये लवकरच हे सुद्धा आपल्याला पूर्ण झालेलं बघायला मिळेल. सद्य परिस्थितीत मात्र प्रवास करताना ह्या टप्प्यामध्ये भरपूर असा त्रास होतोय, पण असं असलं तरी येणाऱ्या वेळेची आनंदाची लहर मनात असल्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना एक वेगळाच उत्साह जाणवतो. या टप्प्यात वाहने अतिशय सावकाश चालवा. वेगवेगळ्या ठिकाणी अचानक वळणे येत आहेत. इतकेच नव्हे तर उड्डाणपुलांचे काम चालू आहे, सिंगल वाहतूक चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे अत्यंत जीवघेणा ठरू शकतो, अशी परिस्थिती या भागामध्ये आहे.
सध्या आपण आहोत आता निवळी घाटामध्ये. तिथली परिस्थिती पाहिली तर दोन्ही बाजूचे रस्ते बनवून तयार झालेले आहेत, मात्र सध्या बऱ्याच ठिकाणी एका बाजूने वाहतूक चालू आहे. आणि अशा परिस्थितीत आता आपण निवळी घाट पार करून हातखंबा फाट्याजवळ येत आहोत. अत्यंत प्रशस्त अशा भागामध्ये विस्तारलेला हा रस्ता बघितल्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी आल्याचं एक वेगळं समाधान या ठिकाणी मिळतं. आणि इथून पाहतो तर काय, सेम ॲज it is तसाच्या तसा मार्ग पुन्हा आता रत्नागिरीकडे जाणारा आता तयार होत आहे. मला वाटतं हा सुद्धा सिटीला जोडणारा चौपदरीकरण मार्ग आहे. आता आम्ही मुंबई goa hiway आता सोडला आहे आणि रत्नागिरीच्या शहराकडे आता आपण वळलो आहोत. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या पावसाळ्याच्या आतमध्ये या महामार्गावरून तुमची गाडी सुसाट धावणार एवढं मात्र नक्की. तर आपला आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.